नवीन वर्षापासून संपूर्ण देशामध्ये स्वच्छता सर्वेक्षण सुरू होत असून छत्रपती संभाजीनगर शहर देखील 7 स्टार या वरिष्ठ प्रणालीसाठी निवेदन करत आहे. या प्रणालीत पात्र होण्यासाठी जवळपास सर्व पात्रता महानगरपालिकेकडे असून नागरिकांनी देखील कचऱ्याबद्दल समाजात जागृती निर्माण करावी, कचऱ्याचे वर्गीकरण करावे तसेच स्वच्छतेबद्दल आग्रही व्हावे असं आवाहन शहराचे घनकचरा प्रमुख महानगरपालिकेचे उपायुक्त रवींद्र जोगदंड यांनी केलं आहे.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या अंतर्गत आपण जे मागे स्वच्छता अभियान, स्वच्छता ही सेवा अशा प्रकारचं अभियान आपण 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024 या दरम्यान राबविले होते. यावेळी शहरवासियांनी उत्तुंग प्रतिसाद दिला. या शहरवासियाच्या प्रतिसादामुळे शहराच्या स्वच्छतेमध्ये आणि स्वच्छताविषयक जागृतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आता आगामी जानेवारीमध्ये संपूर्ण देशामध्ये स्वच्छता सर्वेक्षण होत असून छत्रपती संभाजीनगर देखील यामध्ये 7 स्टार या वरिष्ठ प्रणालीसाठी अप्लाय करत आहे. तर छत्रपती संभाजीनगरवासियांनी आता कचऱ्याचं वर्गीकरण करणे, कचऱ्याबद्दल जागृती करणे आणि शहर स्वच्छतेबद्दल आग्रही असणे हे फार गरजेचे आहे. तर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाचा विभाग प्रमुख म्हणून मी संपूर्ण शहरवासियांना आवाहन करतो की आपण आपला कचरा ओला आणि सुका असं वर्गीकरण करा. आपला कचरा वेळेवर घंटागाडीमध्ये द्या. घंटागाडी जर आपल्याकडे येत नसेल तर तशा प्रकारचे आपलं माझा स्वच्छता साथी ॲप आहे, तर त्यावर आपण तशा प्रकारची कंप्लेंट करा. आणि माझा स्वच्छता साथी ॲप आपण जेवढ्या मोठ्या प्रमाणात डाउनलोड कराल तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला आपला कचरा उचलण्यासाठी महापालिकेची मदत होईल. याशिवाय छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं विविध प्रकारचे जनजागृतीचे कार्यक्रम आता लवकरच राबविण्यात येतील. शहराचं सुशोभीकरण, रंगरंगोटी हे देखील या अनुषंगाने आपल्याला करायचं आहे. स्वच्छताविषयक चांगला मेसेज शहरवासियांना द्यायचा आहे आणि याचं अनुकरण सगळे नागरिक करतील याची मला खात्री आहे. जय हिंद.